नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दत्त जयंतीचा सप्ताह लवकर सुरू होणार आहे. 9 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत केंद्रात 7 दिवसांचा सप्ताह असतो. 8व्या दिवशी त्याची सांगता असते. आता ज्या महिला घरात गुरुचरित्र पारायण करणार आहे त्यांनी मांडणी कशी करावी, बऱ्याच कमेंट्स मला आल्या मागच्या व्हिडिओवर की ताई मांडणी कशी करायची, बरेच काही प्रश्न ज्यांचे उत्तर तुम्हाला आज देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. आता मी तुम्हाला सांगते मांडणी कशी करायची. तुम्ही इथे मी महाराजांचा इथे फोटो ठेवलेला आहे देवाच्या उजव्या बाजूला, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला. आता तुम्हाला उलट वाटत असेल पण फोटोच्या उजव्या बाजूला कलश मांडलेला आहे. कलश कसा मांडायचा सगळ्यांना माहीतच आहे, पण थोडक्यात सांगते. इथे मी थोडे तांदूळ घेतलेले आहे, तुम्हाला दिसत असतील तिथे, तर त्या तांदूळ घेतलेले आहे. त्याच्यावर इथे मी हळद कुंकू अर्पण केलेला आहे. त्याच्यावर एक तांब्या ठेवलेला आहे. त्याच्यावर मी 5 रेषा उमटून घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये मी रुपया, सुपारी आणि एक फूल टाकलेला आहे. त्याच्यावर एक नारळ ठेवलेला आहे. आता बघा, माझ्याकडे 5 विड्याची पानं होती म्हणून मी ठेवली, पण तुम्ही विड्याची पानं किंवा आंब्याची डहाळी पण ठेवू शकता. आणि नारळ तुम्हाला हे असं ठेवायचं आहे. हे आता मी तुम्हाला दाखवते हे पाणी. हे पाणी काय करायचं, हे इथे मी पाणी भरून ठेवलंय. तर हे पाणी काय करायचं, तर दर दुसऱ्या दिवशी हे पाणी घरातल्यांनी तीर्थ म्हणून प्राशन करायचं आणि मग दुसरा भरून ठेवायचं असतं. तर तांब्या असाच पाहिजे असं काही नाही, तुम्ही फुलपत्रावर डिश किंवा वाटी जरी झाकून ठेवली तरी चालेल. नंतर महाराजांना खडी साखर, आपण इथे मी खडी साखर ठेवली आहे. खडी साखर तुम्ही नेहमी ठेवत जा प्रसाद म्हणून. हे झाल्यानंतर एखादं फळ असेल ते फळ ठेवू शकता आणि त्याच्याबरोबर अखंड दिवा लावायचा आहे. तुम्हाला दिसत असेल, तुम्ही आता गुरुचरित्र पारायण करताय तर घरात आपल्याला तेलाचा दिवा 7 दिवस टिकेल असा अखंड दिवा लावायचा आहे. म्हणून वात मोठी करून ठेवा, तेल भरपूर टाकून ठेवा. तसं तर आपलं लक्ष असतंच, आपण वाचतो किंवा नंतर पण आरती करतो तर आपलं लक्ष असतं, पण दिवा विझणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हे झाल्यानंतर चौरंगाच्या खाली मी इथे छोटा पाट घेतलेला आहे. इथे मी गुरुचरित्र ठेवलेला आहे. तर गुरुचरित्राचा ग्रंथ हा वाचल्यावर कधीही उघडा ठेवायचा नाही. इथे मी असं एक कापड शिवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा मी असा ग्रंथ ठेवून मी गुंडाळून याला नेहमी झाकून ठेवते. गुरुचरित्र ग्रंथ वाचल्यावर कधीही उघडा ठेवायचा नाही. एक ब्लाऊज पीस आणून घ्या, त्या ब्लाऊज पीसमध्ये छानपैकी गुंडाळून घ्या. गुरुचरित्र ग्रंथ वाचल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम ठेवायचं आहे, कारण विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला रोज संध्याकाळी वाचायचं असतं. आधी तर केंद्रात ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होईल त्यांनी केंद्रात करावं, कारण घरात पारायण केल्यावर 100 पट फळ मिळतं.
असतं. आणि गुरुगृही जाऊन म्हणजे केंद्रात जाऊन किंवा मठात मंदिरात जाऊन तुम्ही पारायण करता तर त्याचं फळ 1000 पट मिळत असतं. आणि मेन म्हणजे केंद्रात सामूहिक पारायण होतं. सामूहिक पारायण याचा अर्थ सांगते की सगळेजण मिळून पारायण वाचत असतात. आता 8ची आरती सकाळी झाली की आपण पारायणाला बसतो. प्रत्येक ठिकाणी कमीत कमी 100 लोक तरी असतात. तुम्ही विचार करा, आपण कधी 100 गुरुचरित्र पारायण करणार, लवकर होईल का आपल्याकडनं? पण जेव्हा तुम्ही सामूहिक गुरुचरित्र पारायण करत असतात तेव्हा 100 गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ आपल्याला मिळत असतं. एवढी प्रभावी आहे ते. म्हणून सामूहिक सेवा आवर्जून तुम्ही केंद्रात जाऊनच पारायण करा. काही कारणांमुळे मग ते मुलांचे डबे असतात किंवा मुलांच्या शाळेचा तोच टाईम असतो जेव्हा केंद्रात असतो, किंवा मुलगा लहान आहे, मुलगी लहान आहे, किंवा घरातल्या काही सांसारिक अडचणी आहे, त्यामुळे आपण घरात गुरुचरित्र पारायण करत असतो. आता घरात गुरुचरित्र पारायण करताना काही नियम आहेत, तुम्हाला सांगितले मी की ते नियम काय, तुम्हाला ते सगळे पाळायचे आहे. आणि सगळ्यात आधी ताई, 9 तारखेला माझा 5वा दिवस आहे, माझा 6वा दिवस आहे, मी पारायणाला बसू शकते का? आता लक्षात घ्या महिलांनो, ज्याचा मासिक धर्माचा 5वा दिवस आहे, जर तुम्हाला काही त्रास होत नसेल, सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही पारायण करू शकता. डबल आंघोळ करून तुम्ही पारायण करू शकता. पण जर आपल्याला असं वाटत असतं की आज मला त्रास होऊ शकतो किंवा काहीतरी अजून प्रॉब्लेम येऊ शकतो, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, आज माझा पहिला दिवस आहे तर तुम्ही तुमची मुलगी असेल, तुमचे मिस्टर असतील, त्यांना सांगा की तुम्ही आजचा दिवस माझं हे पारायण करा, मी उद्याला माझं माझं पारायण करेल, असं तुम्ही त्यांना नक्कीच सांगू शकता. ज्या गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या सगळ्यांना माहीत आहे की रोज किती किती अध्याय वाचायचे असतात. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, सगळं त्यात दिलेलं आहे. पहिलं तुम्हाला समजलं की मासिक धर्म वगैरे सुरुवातीलाच आला असेल तर काय करायचं. आता हा एक नियम झाला. आता आलं नैवेद्य काय दाखवायचा. बघा, तुमच्या घरात पाचही पक्वान्न केली असेल, वरण भात भाजी, 4 भाज्या पोळ्या, ते नाही. तुम्ही जे काही खाणार आहात कांदा लसूण वर्ज्य, तर ते 7 दिवस तुम्ही जेही काही खाणार आहात त्याचाच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, मला बऱ्याच जणींनी विचारलं की इतक्याच भाज्या का? अहो आता मला तेव्हा जेवढं आठवलं तेवढा सांगितलं, पण आता नंतर पण बऱ्याच भाज्या आठवल्या. शिमला मिरची, ज्याला तुम्ही ढोबळी मिरची सुद्धा म्हणता, ती तुम्ही खाऊ शकता, कोबी तुम्ही खाऊ शकता, फ्लॉवरची भाजी पण तुम्ही खाऊ शकता. आता आधी बघा, आता किती झाले, कोबी, फ्लॉवर, भेंडी, दोडका, गिलकं, भोपळा आणि डांगर या सगळं, आणि हो श्रावणी घेवडा, येस तुम्ही श्रावणी घेवडा पण नक्कीच खाऊ शकता. आता वालाच्या शेंगा आणि श्रावणी घेवडा यात फरक असतो.
तर कधी कधी महिलांचं आपलं असं असतं की सकाळची भाजी आपण संध्याकाळी खातो. कोणी एकतर दिवसभर पारायण वाचायचं असतं, घरातले काम करायचे असतात, सेवा असते. मग अशा वेळेस सकाळचं संध्याकाळी खाऊन तुम्ही दूध चपाती पण खाऊ शकता. मग अशा वेळेस काय करायचं, सकाळी संध्याकाळी महाराजांना त्या ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर सकाळी जर तुम्ही भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला तर संध्याकाळी तुम्ही तीच भाजी खात असाल तर तुम्ही फक्त साधं दूध जरी ठेवलं किंवा तुम्ही दूध चपाती जरी ठेवली तरी चालतं. मग नंतर दूध चपाती घेऊन तुम्ही नंतर कुस्करून त्याचा काला करून खाऊ शकता किंवा सकाळी तुम्ही दोडका केला तर दोडक्याचा नैवेद्य दाखवा, संध्याकाळी भेंडी केली तर भेंडीचा नैवेद्य दाखवा. बस सिंपल, काही एवढं काही नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, पारायण करताना महिलांना कुठल्याही प्रकारचं काळं वस्त्र परिधान करायचं नाही आहे. पॅन्ट कुर्ता वगैरे शक्यतो असेल तर गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही साडीवरच करा, पण नाही शक्य होत. आता समजा कुमारिका पण साडी घालून पारायण करायचं का? बऱ्याच केंद्रात आहे नियम की गुरुचरित्राचं पारायण साडी घालूनच करा. तुम्ही घरात साडीवर कम्फर्टेबल असाल तर साडी घालूनच पारायणाला बसा, प्रयत्न करा. पण नसेल तर काही हरकत नाही. तुम्हाला साधं सुधं चांगलं तुम्हाला सांगते, जे नवीन ड्रेस असतात ना, नवीन ड्रेस आपल्या कपाटात ठेवलेले असतात तो पण चालतो, फक्त डोक्यावर तुम्हाला ओढणी पाहिजे. आपली संस्कृती आपण पारायण करणार आहोत, आपली संस्कृती जपून पारायण करायचं, डोक्यावर आपल्याला ओढणी घ्यायची असं महत्त्वाचं आहे. आणि हातात दोन बांगड्या, हिरव्या बांगड्या आणि कुंकू मस्ट आहे. हिरव्या बांगड्या, कुंकू, डोक्यावर ओढणी किंवा पदर हे घालून तुम्ही पारायणाला बसू शकता. साडी घालूनच पारायण करायचं का तर दत्त महाराज पावतील असं अजिबात नाही आहे. तुम्ही मनातून काढून टाका. तुम्ही केंद्रातल्या मावशींना पण, आमच्या ज्या केंद्र आहे त्या मावशींना पण बऱ्याच महिलांनी विचारलं, त्या मावशी गेल्या 30 वर्ष झाले त्या मावशी प्रश्न उत्तर करतात, त्यांचं पण तेच म्हणणं आहे की गुरुमाऊली सांगतात पारायण करताना साडी घातली तर उत्तम, नाही शक्य होत असेल. आता बऱ्याच ठिकाणी असंही केलं जातं की मुली जीन्सवर पारायण करतात, मुली शॉर्ट कपडे घालून पारायण करतात, तर ते पण पूर्ण चुकीचं आहे. म्हणून असे सांगतात की साडी घाला, प्रॉपर साडी घाला, घातली तर अतिउत्तम, नाही तुम्ही तर पंजाबी ड्रेस तुम्ही घालू शकता. जेंट्स लोक हे त्यांनी कुठल्याही प्रकारचा काळा पॅन्ट जीन्स हे घालायचा नाही आहे. साध्या कलरचा पॅन्ट घाला, साधी पॅन्ट असते ती कुठल्याही कलरची, ग्रे कलरची, पांढऱ्या कलरची, कुठल्याही प्रकारचा घालून तुम्हाला पारायण करायचं आहे, पण काळा बिलकुल घालायचा नाही आहे. आता हे सगळं झालं नियम मांडणी तुम्हाला मी सांगितली आहे. अर्थात रोज महाराजांना छान छान प्रकारचे हार फुलं तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता. आरती आरती सकाळी संध्याकाळी असते, आपल्याला आरती करायची असते. विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते रोज संध्याकाळी आपल्याला पठण करायचं असतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दिवसभरात आपल्याकडनं बऱ्याच काही चुका घडतात असतात, तर त्या चुकांची माफी म्हणून संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करायचं असतं. आता हे 7 दिवस कुठला नैवेद्य, कशी मांडणी याच्याबद्दल आपण माहिती पाहिली. आता सगळ्यात महत्त्वाचं, खूप इच्छा आहे ताई पारायण करायची पण नाही करू शकत, मग काय करू? तुम्ही जेव्हा केंद्रात जाता आपल्याला सांगितले जाते की प्रहरामध्ये भाग घ्या, प्रहर करा, याग करा. प्रहर आणि याग याचं महत्त्व सांगते तुम्हाला. प्रहर म्हणजे काय? महाराजांची पहारेकरी. 7 दिवस ते पूर्ण 7 दिवस महाराजांचे पहारेकरी होण्याचं भाग्य आपल्याला मिळतं. जास्तीत जास्त काय म्हणतात, सेवेचं बँक बॅलन्स वाढवण्याचे आपल्याला भाग्य मिळतं. तुम्ही कधी पण प्रहर सप्ताहकाळी तुम्ही केंद्रात गेले तर महाराजांच्या तुम्हाला अवतीभोवती बायका किंवा माणसं बसलेले सेवा करत असतात. तर ते सेवा 24 तास 9 तारखेला 8 वाजता प्रहर सुरू झाला की ते 16 तारखेला 10:30च्या आरतीपर्यंत ते प्रहर चालणार आहे. तुम्ही विचार करा, नॉन स्टॉप ती सेवा चालते, दिवस रात्र ती सेवा चालते. आणि ही सेवा इतकी प्रभावी असते, म्हणजे माझ्या घराजवळ जे केंद्र आहे त्या केंद्रात महिला भगिनी रात्रीच्या सेवा करतात, त्या तिथे केंद्रातच झोपतात, रात्रभर त्या सेवा करतात. आमच्याकडे जास्त जेंट्स लोकांना नसून त्या महिला सेवा जास्त करतात. गुरुमाऊली पण सांगतात की 12 ते 4चा प्रहर जो कोणी घेतो त्यांना महाराजांचा साक्षात्कार होतो. मी ज्या केंद्रात जाते तिथे सुद्धा महाराजांचा साक्षात्कार असा जाणवतो की कोणीतरी आलेला आहे. महाराज कधी कधी फोटोतून गायब होतात. ही खरी सत्य घटना आहे की महाराज फोटोतून गायब होतात. कधी कधी अनुभव की काहीतरी कोणीतरी काठी टेकवत टेकवत पहाटेच्या वेळेस महाराज त्या आपल्या केंद्रात येतात. असे असंख्य अनुभव या प्रहर काळात आहे. ज्यांना गुरुचरित्र सप्ताह काळात सेवा करणं जमत नाही ना, फक्त या गुरुचरित्राच्या काळात फक्त 1 तास त्या प्रहरासाठी द्या. तुमचा 1 तास त्या प्रहरासाठी ज्यांनी देतील आणि जाऊन जी वाटेल तुम्ही ती सेवा करा. म्हणजे जसं की वीणावादन असतं ते आणि स्वामी चरित्र सारामृत असतं, 11 माळी अखंड जप असतो. तुम्ही विचार करा, अखंड स्वामी चरित्र सारामृत 7 दिवस कंटिन्यू चालतं, 7 दिवस वीणावादन चालतं. बऱ्याच केंद्रामध्ये अखंड गुरुचरित्र सुद्धा असतं, अखंड नवनाथ पारायण राहतं, अखंड भागवत पारायण असतं. जी सेवा मिळेल ती करा, जी सेवा ते सगळं करा. आणि आणि करविता करविता कोण आहेत? महाराज तिथे बसलेले आहेत. त्यांना जे हवं आहे ते तुमच्याकडून बरोबर करून घेतील आणि तिथपर्यंत न्यायचं काम पण महाराजच करत असतात. पण हा प्रहर खूप उच्च कोटीची सेवा आहे. प्रहर काळात खूप छान छान अनुभव आलेले आहेत. ज्यांना खरंच पारायण करणं शक्य होत नाही काही सांसारिक अडचणीमुळे, त्यांना 1 तास तरी जाऊन प्रहरांची सेवा आवर्जून करावी. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. गुरुचरित्र पारायण इतकंच फळ मिळतं, गुरुचरित्र इतकंच फळ तुम्हाला प्रहराच्या काळात मिळणार आहे. फक्त रोज 1 तास महाराजांसाठी द्या, बस. पुढले 6 महिने कसलंच टेन्शन राहणार नाही. 6 महिन्याच्या सेवेचं बँक बॅलन्स इतकं तगडं साचलेलं असतो की आपल्याला दुसरा याग सुद्धा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. गणेश याग असतो, रुद्र याग असतो, त्याबरोबर चंडी याग असतो, त्याचबरोबर स्वामी याग असतो, मल्हारी याग असतो. घरात नवचंडी करायची म्हटले किती रुपये तो खर्च ज्यांना केला आहे त्यांना माहिती आहे. कमीत कमी 30 ते 40 हजार कमीत कमी स्टार्टिंग. आपण जर चंडी यागाची सेवा केली तर म्हणजे आपण केंद्रात जर चंडी यागाला आपण तिकडे हजर राहिलं तर आपल्याकडनं चंडी यागाची सेवा घडते. तुम्ही विचार करा, एवढी उच्च कोटीची सेवा घडत असते. जेव्हा आपण स्वाहाकार करत असतो तेव्हा आई भगवतीला आपण तो एक प्रसाद देत असतो की स्वाहा स्वाहा म्हटल्यावर तिचं मुख मुखानं उघडते आणि ते एक अन्न तिला दिल्या जाते. अतिशय उच्च कोटीची ही स्वामी याग आपल्याला करणं होतं. स्वामी चरित्र सारामृत तर हवनयुक्त स्वामी चरित्र सारामृत होतं, हवनयुक्त दुर्गा सप्तशती पाठ होतं, त्याचबरोबर मल्हारी सप्तशती आपलं होते. हवनयुक्त उच्च कोटीच्या सेवा आहेत ज्या आपल्या घरात लवकर होऊ शकत नाही, आपण करू शकत नाही, तर केंद्रात आपल्याला विनामूल्य कुठलेही चार्जेस नाही. महिलांनो, आता जवळच्या केंद्रात जा, याग कधी आहे, प्रहार कधी आहे, नाव द्या आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर अतिशय छोट्याशा माहितीसोबत, म्हणजे खूप मोठा झाला असेल पण माहिती तेवढी महत्त्वाची आहे, मोठा झाला असेल तर माफी असावी. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.